अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तुमच्याकडून स्वामी महाराज नक्कीच सेवा करून घेत असतील अशी अपेक्षा करते. सगळ्यांनी सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमा देखील येत आहे आपली. तसंच तुम्हाला सांगेल, चातुर्मास जो आहे, चातुर्मास आता सुरू होणार आहे आणि त्याविषयीच आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. आजचा विषय तोच आहे की चातुर्मास म्हणजे काय. बऱ्याच लोकांना माहिती असेल आणि काही लोकांना माहिती नसेल, त्यासाठी आवश्यक अशी माहिती आहे, नक्कीच बघा. चातुर्वा चातुर्मास म्हणजे काय? देवशयनी एकादशी म्हणजेच आपली आषाढी एकादशी येणार आहे आता, बरोबर. आषाढी एकादशी म्हणजे काय बघा, एका महिन्याला दोन पक्ष असतात. एक असतो शुद्ध शुक्ल पक्ष आणि एक असतो कृष्ण पक्ष. दोन पक्ष येत असतात. दोन पक्षांमध्ये दोन एकादशा येत असतात. प्रत्येक पक्षाच्या म्हणजे जसं कृष्ण पक्ष चालू झाला तर कृष्ण पक्षाच्या अकराव्या तिथीला एकादशी येत असते आणि शुक्ल पक्षाच्या देखील अकराव्या तिथीला एकादशी येत असते. अशा एका महिन्याला दोन एकादशा येत असतात. तर आपली आषाढ महिन्यातील जी एकादशी आहे तिला आषाढी एकादशी आपण बोलत असतो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असं देखील बोललं जातं. बऱ्याच लोकांना माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण देवशयनी एकादशी बोललं जातं. आणि आषाढी एकादशीपासून, आषाढी द एकादशीच्या दिवसापासून तर कार्तिक एकादशी जी येत असते आपली, हा जो कालावधी असतो चार महिन्याचा कालावधी असतो, त्या कालावधीला चातुर्मास असं बोललं जातं. कार्तिक एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं देखील बोललं जातं आणि आता जी आषाढी एकादशी आहे तिला देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. तर यामागचं कारण काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्याविषयीच माहिती होणार आहे. बऱ्याच लोकांना माहिती आवश्यक आहे म्हणून माहिती मिळून जाईल. तर आपला हा चार महिन्याचा कालावधी जो आहे तो जे देव असतात ते झोपी जातात, निद्रा अवस्थेत जात असतात देवशयनी एकादशीपासून, म्हणून त्याला देवशयनी एकादशी असं बोललं जातं. शयन म्हणजे झोपी जाणे आणि देव जे असतात ते झोपी जात असतात. चातुर्मास म्हणजे हे चार महिन्यासाठी प्रबोधिनी एकादशीपर्यंत म्हणजेच कार्तिक महिन्याच्या एकादशीपर्यंत देव झोपी गेलेले असतात. तर ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कारण असं बोललं जातं, धर्मानु शास्त्र धर्मानुसार असं बोललं जातं की ह्या चार महिन्याच्या कालावधीमध्ये जेव्हा देव झोपी गेलेले असतात तेव्हा जे राक्षस वृत्तीचे असतात किंवा राक्षस गण जे असतात ते मानव जातीला त्रास देत असतात. बऱ्याच मान माणसं जे असतात आपले पृथ्वीवरचे त्यांना बऱ्याच प्रकारचे त्रास उद्भवत असतात. म्हणून आपण ह्या चार महिन्यांमध्ये देवाची जेवढी सेवा होऊ शकेल तेवढी सेवा आपण करायचा एक प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून आपलं संरक्षण आपण स्वतः आपलंच करायचं आहे. कारण त्या कालावधीमध्ये कुठलाही देव आपल्या संरक्षणासाठी येत नाही, म्हणून आपल्या स्वतःच्या संरक्षणासाठी आपल्याला सेवा कराव्या लागतात या चार महिन्याच्या कालावधीमध्ये. चार महिन्यामध्ये तुम्हाला एक व्रत करायचं आहे. ते व्रत म्हणजे कुठलं, तर गोपद्म व्रत करायचं आहे. गोपद्म व्रत म्हणजे काय? उपवास करायचे का ताई? तर नाही, उपवास न करता म्हणजे गोपद्म व्रत असं आहे तर गाईचे जे पाऊल खुणा असतात, तुम्हाला इथे रांगोळी दाखवेल मी, ती आपल्या बाजारात म्हणजे सहज मिळून जात असते, एवढी काही अवघड सेवा नाही आहे. तुमच्याकडनं ह्या चार महिन्यामध्ये कुठली सेवा किती होते, जास्त कमी ते ठीक, पण गोपद्मची रांगोळी जी आहे ती आपल्याला देवघरासमोर रोज दररोज काढायची आहे. ही एक गोपद्म व्रत बोललं जातं याला. आपल्या देवघरासमोर गोपद्म काढायचे आहेत. आता ती ठराविक अशी संख्या असते, तर ते हे तीसच गोपद्म काढायचे आहेत आपल्याला. त्यामुळे एक रांगोळी येत असते, त्यामध्ये ते तीसच गोपद्म असतात आणि जर कमी जास्त असतील तर आपण वाढवून घ्यायचे किंवा जास्त असतील तर तेवढे मोजून व्यवस्थित टाकायचे. तर रोजच्या रोज दररोज आपल्या देवघरासमोर तेहतीस गोप गोपद्म काढायचे आहेत. हळदी कुंकू वाहायचं आहे, दररोज आपण म्हणजे मिटवायची आणि नव्याने आपण रांगोळी टाकायची. याला गोपद्म व्रत बोललं जातं. तर हे चार महिने तुम्हाला लगातार, जसं आपलं चातुर्मास सुरू होणार आहे आता त्या दिवसापासून तर प्रबोधिनी एकादशीपर्यंत चार महिने आपल्याला गोपद्म व्रत म्हणजेच गोपद्माची रांगोळी आपल्या देवघरासमोर काढायची आहे. याने काय फरक पडणार आहे? गोपद्म जे असतात ते माता लक्ष्मीला अतिप्रिय असतात, भगवान विष्णूंना अतिप्रिय असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, हे व्रत केल्यानंतर आपल्या घरात धनधान्याची समृद्धी नांदत असते आणि आपण जी सेवा करत असतो ही म्हणजे सेवा चातुर्मासमध्ये देवांसाठी देखील केली जाते, कारण ते निद्रा अवस्थेत असतात. त्यांची सेवा करणं ह्या कालावधीमध्ये सुद्धा आपण त्यांची सेवा करत असतो, हे खूप भाग्याची गोष्ट मानली जाते. म्हणून तुम्हाला सांगेल, गोपद्म व्रत हे कोणीही चुकवू नका. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे, काही जास्त नाही, उपवास वगैरे काही करायचं नाही. एकादशीचे उपवास आपल्या आपण करणारच आहोत, पण मध्ये जे चार महिने चालणार आहे त्या कालावधीमध्ये तुम्हाला गोपद्माचा जो व्रत आहे ते करायचं आहे. नॉनव्हेज वगैरे टाळता आलं तर नक्कीच या चार महिन्यांमध्ये टाळा. ज्यांच्या घरात म्हणजे काटेकोर एकदम पाळलं तर अतिउत्तम, खूप सुंदर. आणि आपण श्रावणमध्ये पाळतच असतो त्याबद्दल इश्यू नाही, पण हे चार महिना पाळता आले तर अतिउत्तम.
त्यानंतर माणसं असतील तर बऱ्याच बघा आपलं जुन्या काळी बघायचो चातुर्मासमध्ये दाढी वगैरे करायची नाही, वाढवायची, या पद्धतीने चालायचं. तुमची इच्छा, त्या गोष्टी तुम्हाला करायच्या असतील त्या करू शकतात. कुणी कुणी चप्पल वापरत नाही, बऱ्याचशा गोष्टीचे व्रत असतात, बरेच वेगवेगळे प्रकारे करत असतात, त्या पद्धतीने आपण करू शकतो कुठलीही सेवा. आता सेवा काय करायची ताई या चार महिन्यामध्ये, तर भगवान विष्णूची खूप जास्तीत जास्त सेवा करायची. सेवा कुठल्या कुठल्या करायचा तो व्हिडिओ मी दुसरा टाकेल. फक्त या व्हिडिओमध्ये एवढं सांगायचं होतं की चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मास केव्हा सुरू होणार आहे आणि किती दिवसांपर्यंत चालणार आहे ते तुम्हाला सांगायचं होतं. तर हा जो कालखंड असतो आपला आषाढी एकादशीपासून तर कार्तिक एकादशी किंवा आषाढी पौर्णिमा जी असते, आषाढी पौर्णिमेपासून तर कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे जे कालावधी सांगत आहे याला चातुर्मास बोललं जातं. या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास बोलला जातो. या दिवसांमध्ये भगवान विष्णू हे शेष जे आपल्या नागदेवता जे आहेत पाण्यामध्ये झोपी झोपलेल्या अवस्थेत असतात, निद्रा अवस्थेत असतात, म्हणून आपल्याला त्यांची सेवा जास्तीत जास्त प्रमाणात करायची आहे. ज्यांच्या घरी जो फोटो असतो शेषशाहीवर झोपलेले आपले असतात बघा भगवान विष्णू, तो फोटो नसेल तर नक्कीच आणून घ्या, कारण आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला पूजा करायची त्या फोटोची आणि आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील लागत असतो, म्हणून ज्याच्या घरी नसेल फोटो तर नक्कीच घेऊन या असं मी तुम्हाला सांगेल. अजून आहेत आपल्या आषाढी एकादशीला बरेच म्हणजे आहेत दिवस बाकी, तर नक्कीच तुम्ही घेऊन या आणि त्याची पूजा पाठ कसं करायचं ते मी नक्कीच तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगेल. सांगितलेली माहिती जी आहे ती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.